नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी जे बत्तीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे, तर त्यानंतर आता शेतकरी बांधवांना रब्बी पिकांसाठी सरकारच्या माध्यमातून प्रति हेक्टरी दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. आता यासाठीचा जी आर देखील शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. मग आता कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे ते आपण काही जिल्ह्यांची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, आता हे रब्बीचं anudan जे आहे तर ते शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मिळणार आहे ते समजून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, हे जे रब्बीचं anudan आहे हे प्रति हेक्टरी दहा हजार रुपये आणि तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आता यामध्ये जर तुमच्याकडे तीन हेक्टर क्षेत्र असेल तर तुम्हाला प्रति हेक्टरी दहा हजार रुपये असे तीन हेक्टरचे तीस हजार रुपये मंजूर होतील. त्यानंतर जर तुमच्याकडे दोन हेक्टर क्षेत्र असेल तर वीस हजार रुपये आणि एकच हेक्टर क्षेत्र असेल तर प्रति हेक्टरी दहा हजार रुपये मंजूर होतील. परंतु जर तुमच्याकडे तीन हेक्टरपेक्षाही जास्त क्षेत्र असेल, सपोज तुमच्याकडे पाच हेक्टर क्षेत्र आहे तर तुम्हाला मग पाच हेक्टरचे पन्नास हजार रुपये मिळणार का असा प्रश्न शेतकरी बांधव विचारताय. तर शेतकरी मित्रांनो, तसं होणार नाहीये, फक्त आणि फक्त तीन हेक्टरचेच पैसे तुम्हाला मिळणार आहे. मग त्यामध्ये तुमच्याकडे तीन हेक्टरपेक्षा कितीही जास्त क्षेत्र असू द्या तरीसुद्धा तुम्हाला जे पैसे म्हणजे anudan मिळणार आहे ते फक्त तीन हेक्टरच्या मर्यादेमध्येच मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत तीन हेक्टरपेक्षा जास्त जरी क्षेत्र असेल तरी पण तुम्हाला तीन हेक्टरचेच पैसे म्हणजे तीस हजार रुपयेच मिळतील आणि त्यापेक्षा कमी जर असेल तर हेक्टरनुसार तुम्हाला ते anudan मिळणार आहे. आता मित्रांनो, याचा जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. मग याची काही जिल्ह्यांची अपडेट आपण जाणून घेऊया. त्यामध्ये सात ते आठ जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्या जिल्ह्यांमध्ये किती रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे ते सविस्तर जाणून घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही असंही आपण या अगोदर सुद्धा अनेक व्हिडिओ बनवलेले आहे. तर शेतकरी मित्रांचं एकच वाक्य आहे किंवा एकच कमेंट्स आहे की आमच्या खात्यामध्ये anudan आलंच नाही. तुम्ही असंही सांगताय की एवढे कोटी मंजूर झाले, तेवढे कोटी मंजूर झाले, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते जमा होत नाहीये. तर मित्रांनो, याचं कारण असं आहे की जवळपास बत्तीस हजार म्हणजे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज हे दिवाळीपूर्वी जाहीर करण्यात आलं होतं. तर दिवाळीपूर्वीच हे पैसे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील असं आश्वासन स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं होतं आणि आपण सुद्धा त्यावरती व्हिडिओ बनवला होता. परंतु मित्रांनो, दिवाळीपूर्वी चाळीस जवळपास चाळीस लाख चाळीस ते पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना हे anudan जमा झालेलं आहे. ते anudan जे आहे तर ते भलेही सरकारने सांगितलं त्यानुसार कमी जमा झालेलं आहे, परंतु ते जमा झालेलं आहे. आता हे जे anudan जमा झालं ते तुमच्या नुकसानीवरती अवलंबून होतं की तुम्ही तुमचं नुकसान किती नोंदवलेलं आहे त्यानुसार ते anudan जमा झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर दिवाळीपूर्वी काही शेतकऱ्यांच्या खात्यात ते जमा झालं. हे जे anudan आहे हे टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांसाठी मंजूर होत आहे. त्यानंतर दोन ते तीन जी आर देखील निर्गमित करण्यात आले आणि या जी आरनुसार जे जे जिल्हे पात्र असतील किंवा मग काही जिल्ह्यांमध्ये हे वितरण केलं जाते. तसंच आता नुकतंच जी आर देखील काढण्यात आलेला आहे की रब्बी पिकांसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपयांचं अनुदान आता शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेलं आहे. यासाठी याचा लाभ कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे तेही जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओ लांब होण्यापेक्षा आपण अगोदर जिल्हे जाणून घेऊया की कोणत्या जिल्ह्यांना किती रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पुणे विभागातील सातारा जिल्हा पाहिला तर सातारा जिल्ह्यासाठी पाच कोटी ऐंशी हजार छ ऐंशी लाख छत्तीस हजार रुपयांचा निधी हा रब्बी पिकांसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये आणि तेही तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर नाशिक विभागातील नाशिक जिल्हा असेल तर नाशिक जिल्ह्यासाठी एकूण तीनशे दोन कोटी अठ्ठावीस लाख तेरा हजार रुपयांचा निधी हा रब्बी पिकांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, नाशिक विभागातील धुळे जिल्हा असेल तर धुळे जिल्ह्यामध्ये अकरा कोटी एकसष्ट हजार ब्याऐंशी सॉरी अकरा कोटी एकसष्ट लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा निधी हा धुळे जिल्ह्यासाठी रब्बी पिकांसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये आणि तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये जमा होणार आहे. त्यानंतर नाशिक विभागातील नंदुरबार जिल्हा असेल तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे सत्तर कोटी बावीस लाख पासष्ट हजार रुपयांचा निधी हा रब्बी पिकांसाठी म्हणजे रब्बी अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर नाशिक विभागातील अहिल्यानगर जिल्हा असेल तर अहिल्यानगर जिल्ह्यासाठी एकूण सहाशे सव्वीस कोटी सव्वीस लाख सहा हजार रुपयांचा निधी हा अहिल्यानगर विभागासाठी किंवा अहिल्यानगर जिल्ह्यासाठी रब्बी पिकांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये पाचशे सत्तेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख सत्याऐंशी हजार रुपयांचा निधी हा रब्बी पिकांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती जिल्ह्याचंही आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा, जळगाव जिल्हा, नंदुरबार, धुळे, नाशिक, सातारा या सात जिल्ह्यांची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे की या सात जिल्ह्यांमध्ये किती रुपयांचा निधी हा तुमच्या बँक खात्यामध्ये म्हणजे कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. उर्वरित जी जिल्हे आहेत, एकंदरीत आपण जर पाहिलं तर संपूर्ण चौतीस जिल्ह्यांमध्ये चौतीस ते पस्तीस जिल्ह्यांमध्ये हा निधी मंजूर झालेला आहे. उर्वरित जी जिल्हे आहेत तेही आपण पुढील व्हिडिओमध्ये त्याचीही अपडेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, निधी वितरणास हा विलंब होणार नाही, लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा निधी जमा होणार आहे. परंतु यासाठी तुमची काही कामे जर अपूर्ण असतील तर ते तुम्हाला पूर्ण करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक नोंदणी केली आहे त्यांच्याच बँक खात्यावरती हा जो निधी आहे रब्बी पीक विमा रब्बी पीक विमा तर हा निधी त्यांच्याच बँक खात्यावरती जमा होत आहे किंवा केला जाणार आहे. त्यानंतर ई के वाय सी बंधनकारक असणार आहे. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक नोंदणी नाही किंवा मग त्यांना ई के वाय सी करणे म्हणजे ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक नोंदणी नाही त्यांनी जर की ई के वाय सी कंप्लीट केलेली असेल तरीसुद्धा त्यांना या योजनेचा किंवा रब्बी पिकांसाठी जे अनुदान प्रति हेक्टरी दहा हजार रुपये मंजूर करण्यात आलेला आहे त्याचा लाभ हा भेटणार आहे.
त्यानंतर मित्रांनो तुमची फार्मर I D card असेल किंवा ई के वाय सी असेल, त्यानंतर लँड शेडिंगचा प्रॉब्लेम असेल, त्यानंतर तुमचं आधार आहे तुमच्या बँकेला लिंक असेल, या चारही गोष्टी महत्त्वाच्या असतात. यातल्या एकही गोष्ट तुम्ही चुकू द्यायची नाही आहे, जेणेकरून तुम्हाला या योजनेपासून वंचित राहावं लागणार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी आपण सात जिल्हे पाहिले आहे आजच्या व्हिडिओमध्ये, तर या सात जिल्ह्यांना प्रति हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये रक्कम मंजूर झालेली आहे आणि ती लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. आता या योजनेचा उद्देश एवढाच आहे की रब्बी हंगामासाठी बियाणे असेल किंवा मग इतर लागवडीच्या खर्चासाठी शेतकरी बांधवांना थोडीशी मदत व्हावी या उद्देशाने किंवा या हेतूने ही जी हा जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे रब्बी पिकांसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये हा म निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचा जी आर देखील निर्गमित झालेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना चिंता करायची नाही आहे, प्रत्येक पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हा निधी पोहोचणार आहे. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणकोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे तेही महत्त्वाचं आहे. कारण आपण जर पाहिलं तर अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केले होते, ज्या ज्या शेतकरी बांधवांचं सप्टेंबर म्हणजे ऑगस्ट असेल, सप्टेंबर असेल, जून जुलैपासूनच पावसाने अतिवृष्टीने शेतकरी बांधव हतबल झाला आणि त्यानंतर शेतकरी बांधवांनी सप्टेंबरमध्ये जे अवकाळी पाऊस आला त्यामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं, त्यानंतर शेतकरी बांधवांनी नुकसान भरपाईची नुकसान भरपाई नोंदवलेली आहे किंवा मग क्लेम केलेले आहे आपल्या शेती पिकांचे. ज्या शेतकरी बांधवांचं नाव या नुकसान भरपाई यादीमध्ये आलेलं आहे तर त्या सर्व शेतकऱ्यांना रब्बी पिकांसाठी हं अनुदान जे आहे तर ते मंजूर झालेलं आहे किंवा मग त्यांच्याही बँक खात्यामध्ये ते जमा झालेलं आहे. आता मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून व्हिडिओ पाहत आहात आणि तुम्हाला जी अतिवृष्टी अनुदान जमा झालेलं आहे, दिवाळीपूर्वी काही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दिवाळीनंतरही जमा झालेला आहे, तर तुमच्या बँक खात्यामध्ये खरोखर अनुदानाचे पैसे आले का? जर आले असतील तर ते हेक्टरी किती आले हे कमेंट्समध्ये सांगायला विसरायचं नाही आहे. आणि जर तुम्हाला रब्बी पिकांसाठी रब्बी पिकांचा जो प्रति हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान मंजूर झालेला आहे याचा जर लाभ घ्यायचा असेल, तुमची महत्त्वाची तीन ते चार कामे आहेत ती तुम्ही येस असणं तुमचं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.